टीव्हीवर बघूयात शिवानी अग्रवालची धक्कादायक कबुली. Saam TV exclusive बातमी आपण बघतोय. होय, मी स्वतःचं रक्त दिलं असं शिवानी अग्रवाल म्हणतीये. रक्त बदलण्याचा निर्णय दोघांनी घेतल्याचंही तिनं कबूल केलेलं आहे. गाडी मुलगा चालवत होता हेही शिवानी अग्रवालनं कबूल केलंय. पोलिसी खाक्या दाखवतात शिवानी अग्रवालनं धक्कादायक कबुली दिल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या अनेक चौकशांमध्ये हे अग्रवाल कुटुंब एकही उत्तर धड देत नव्हतं. उडवाउडवीची उत्तरं सातत्यानं कुटुंबाकडनं देण्यात येत होती. मात्र अखेर शिवानीनं तोंड उघडलंय. शिवानी अग्रवालनं धक्कादायक कबुली दिली आहे. शिवानी अग्रवाल म्हणतीये, मी स्वतःचं रक्त दिलं आणि हा निर्णय आम्हा दोघांचा होता. गाडी माझा मुलगा चालवत होता. ही मोठी कबुली शिवानीनं दिली आहे. रक्त बदलण्याचा निर्णय दोघांनी घेतल्याचं शिवानीनं कबूल केलेलं आहे. आणखी काय काय खुलासे आता समोर येतात, आणखी काय काय कबुली दिली जाते शिवानीकडनं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.